Hi YouTube family, बघा आज आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, वैशाख गाडीमध्ये बसलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा मस्ती करत आहे. तर हे बघा, माझ्या फ्रेंडचा मुलगा आणि माझी फ्रेंड, आम्ही सगळेजणं 2-3 फॅमिली आम्ही फिरायला जाणार आहोत. हे बघा, आम्ही एका गाडीमध्ये, मी आणि माझी फ्रेंड आणि तिचा मुलगा, आम्ही एका गाडीमध्ये आहो बसलेलो. बघू शकता तुम्ही, बाहेर नुसतं सारखा पाऊस चालू आहे आणि एकदम छान असं वातावरण तयार झालेलं आहे. हे बघा, किती छान असं दाट हिरवंगार असं जंगल आहे. बघू शकता तुम्ही. आम्ही फिरायला जाऊ ते तुम्हाला सांगतेच मी व्हिडिओमध्ये समोर सांगतेच मी कुठं आम्ही आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण तयार झालेलं आहे. सारखा नुसतं पाऊस पडत आहे. असं थंड थंडगार वातावरण आहे. बघा तुम्ही किती सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य असं वातावरण आहे. बघू शकता तुम्ही, झाडं, पानं, फुलं, पाऊस सगळं कसं ओकेमध्ये. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. किती सुंदर वातावरण झालेलं आहे. तर आम्ही चाललेलो आहोत धबधबे बघायला चाललेलो आम्ही. हे बघा, आता आम्ही आलेलो आहोत. हे बघा, कोल्हापूर येथे, कोल्हापूरमधील गारगोटी, राधानगरी तालुका आणि तिथील गारगोटी ठिकाणमध्ये आम्ही आलेलो आहे सगळेजण. बघा तुम्ही, आम्ही आता आतमध्ये प्रवेश करत आहे. वैशाखचे पप्पा. हे बघा, आम्ही इथं आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही, आम्ही सगळेजण इथं फिरायला आलेलो आहोत. हे बघा तुम्ही, हा सवत कडा धबधबा आहे. हे तुम्हाला लांबवरून दाखवत आहे मी, आता समोरून जाऊन दाखवते कसला भारी धबधबा आहे ते. बघू शकता तुम्ही किती पांढरं शुभ्र पाणी पडत आहे ते. बघू शकता तुम्ही, एकदम छान असं वातावरण आहे.
Hi YouTube family, आता जो आपण धबधबा बघितला होता तो सवत कडा धबधबा आहे. आणि हे बघा, आता आपण आता दुसऱ्या धबधब्याकडे आलेलो आहे. हा धबधबा आहे गारगोटीमधला डुक्कर कडा धबधबा आहे. बघा, हा किती विशालकाय असा समुद्र धबधबा आहे. बघू शकता तुम्ही किती असा वरून पडतो हा धबधबा. या धबधब्याचं नाव असं आहे डुक्कर कडा धबधबा याला असं म्हणतात. बघू शकता तुम्ही, डुक्कर कडा धबधबा आहे हा. किती पाण्याचा प्रवाह आहे आणि वरून सारखा पाऊस चालूच आहे. बघू शकता तुम्ही, वरून सारखा पाऊस चालूच आहे. सर्व लोक एन्जॉय करत आहे आणि हा बघा वैशाख पण एन्जॉय करत आहे पावसामध्ये. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने असं एन्जॉयमेंट चालू आहे. या धबधब्याचं नाव आहे डुक्कर कडा धबधबा. बघू शकता तुम्ही कसं मस्ती करत आहे वैशाख पावसामध्ये, पाण्यामध्ये. त्याला पाण्यात खेळायला खूप आवडते वैशाखला. हे बघा, याला डुक्कर कडा धबधबा म्हणते. खूप असा मोठा असा धबधबा आहे आणि पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे आता, कारण की सारखा पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे या पाण्याचा धबधबा वाढलेला आहे. ते बघू शकता तुम्ही, याला डुक्कर कडा धबधबा असं नाव म्हटले जाते. तर धबधब्याचं नाव आहे डुक्कर कडा धबधबा. हे बघा, कोणी फोटो काढते, कोणी काही करते, कोणी एन्जॉयमेंट चालू आहे. बघू शकता तुम्ही किती मोठा धबधबा आहे हा. हे बघा, इथं पोस्टर लावलेलं आहे. हे आमचे फ्रेंड सगळे, हे वैशाख, वैशाखचे पप्पा, सगळे हे सगळे एन्जॉय करत आहेत. बघू शकता तुम्ही वैशाख कसं एन्जॉय करत आहे. तर खूपच भारी वाटत आहे सगळं वातावरण. पावसाळ्यात खूपच भारी वाटते पावसामध्ये फिरायला. हा राधानगर आणि हा राधानगरी ते गारगोटी या ठिकाणचे सगळे हे धबधबे आहेत. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जात आहोत धबधबा बघायला. चालत चालतच जात आहोत आम्ही. बघू शकता तुम्ही. आता हा धबधबा आहे. बघू शकता तुम्ही कुठला धबधबा आहे तर. मी सांगतेच तुम्हाला समोर की हा कुठला धबधबा आहे तर. बघा, सर्व लोक एन्जॉयमेंट चालू आहे. बघू शकता तुम्ही. आता आम्ही दुसरा धबधब्याकडे जातो. हा आहे भीमा शिवा कोंड धबधबा. भीमा शिवा कोंड धबधबा आहे हा. याला पण खूप सारं पाणी आहे. बघू शकता तुम्ही किती वेगाने पाणी पाऊस जात आहे तर. आणि सारखा वरून पाऊस चालू आहे. मुलांनी रेनकोट सुद्धा घातलेले आहेत. बघू शकता या भीमा शिवा कोंड याला किती सारं पाणी आहे तर. आता हा भीमकाय धबधबा बघू शकता तुम्ही. याला सुद्धा खूपच असं पाणी आहे. भीमकाय धबधबा आहे हा. बघू शकता तुम्ही भीमकाय धबधबा. झाडं, जंगल, पशु पक्षी आणि ह्या धबधब्याचं पाणी असा नुसता सारखा त्याचा आवाज येत आहे. एकदम असं निसर्गरम्य असं वातावरण आहे हे. बघू शकता तुम्ही किती मोठा धबधबा आहे हा तर. बघू शकता तुम्ही किती भारी धबधबा आहे तर. वरतून सारखं पाऊस चालू आहे. बघू शकता तुम्ही.
किती भारी धबधबा आहे तर हा खूपच छान धबधबा. आणि हा आहे भीम कडा धबधबा. बघू शकता तुम्ही, हा भीम कडा धबधबा आहे. हा असा खूप उंचावरून पडतो. बघू शकता तुम्ही किती पाऊस आहे त्याला, पाणी आहे त्याला, सारखा खूप पाऊस पण चालू आहे. बघू शकता तुम्ही, आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसलेलो. आम्ही रूमवरूनच सगळं जेवण बनवून घेतलेलं होतं. पनीरची भाजी, चपात्या आणि राईस. आणि वरतून सारखा पाऊस चालू होता. आता पावसातच जेवण करायला बसलो होतो. बघू शकता तुम्ही पनीरची भाजी. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. बघू शकता तुम्ही, आता आम्ही परत चाललेलो आहोत. कोल्हापूरसाठी निघालेलो आहे आम्ही. तरी पण सारखा पाऊस चालूच होता. बघू शकता तुम्ही, सारखा पाऊस, सारखा पाऊस चालू होता. आता आम्ही आमच्या कोल्हापूरला परत निघालेलो आहोत. बघू शकता तुम्ही हे वातावरण कसलं भारी आहे ते. खूपच असं निसर्गरम्य वातावरण आहे गारगोटीला. आता हे जेवढे मी धबधबे दाखवले ते सवत कडा, भीमकाय धबधबा, हे सगळे तिथेच गारगोटीचे सगळे धबधबे आहेत. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या त्याला, खूपच तुम्हाला भारी वाटेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.